अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं चलो संभाजीनगर खुलताबाद येथील क्रूर कर्मा औरंगजेबाच्या थडग्याचे सुरू असलेले उदात्तीकरण ताबडतोब थांबवा या मागणीसाठी मंगळवार अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चलो छत्रपती संभाजीनगर अशी हाक दिली होती छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांनी हिंदू एकता आंदोलनाच्या कार्यकर्त्यांना छत्रपती संभाजीनगर इथे येऊन आंदोलन करण्यास परवानगी नाकारून हिंदू एकता आंदोलनाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी यांनी जिल्हा बंदीच्या नोटीसा बजावल्यात तसेच सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सुद्धा विनंती केले तरी क्रूरकर्मा औरंगजेबाचं उदात्तीकरण थांबवा या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन मंगळवार दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवशी सकाळी अकरा वाजता सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं क्रूर कर्मा औरंगजेबाचं उदातीकरण उदो उदो ताबडतोब थांबवा क्रूर कर्मा औरंगजेबाच्या थडग्यावर असलेला हजरत औरंगजेब नावाचा बोर्ड तात्काळ हटवा त्या जागी क्रूर कर्मा औरंगजेबाचा थडगा अशा नावाचा बोर्ड लावा औरंगजेबाच्या थडग्यावर गलप फुल चादर चढवून नतमस्तक होण्यासाठी राजकीय नेत्यांना बंदी घाला या मागणीसाठी आंदोलन करण्यात येणार आहे तरी सर्व संभाजी भक्तांनी शिवभक्तांनी राष्ट्रभक्तीने उपस्थित राहावं सदरचे आंदोलन हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष मान्य नितीन शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे असं आवाहन सांगली शहर जिल्हाध्यक्ष मान्य संजय जाधव जिल्हा उपाध्यक्ष राजू जाधव विष्णुपंत पाटील अविनाश मोहिते दत्तात्रय भोकरे सोमनाथ गोटखिंडे अवधूत जाधव अनिरुद्ध कुंभार प्रसाद रिसवडे मनोज साळुंके रवी वाधवने अरुण वाघमोडे प्रदीप निकम यांनी केले छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये खुलताबाद गावामध्ये कुरुरकर्मा औरंगजेबाचा थडगा आहे आणि त्या थडग्याचं उदात्तीकरण आणि उदो उदो ताबडतोब थांबवा या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्राच्या वतीनं चलो संभाजीनगरची हाक दिली होती त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण तयारी केली होती परंतु छत्रपती संभाजीनगरचे जे जिल्हाधिकारी त्यांनी आम्हाला छत्रपती सं... संभाजीनगर मध्ये येण्यासाठी जिल्हा बंदीच्या नोटिसा बजावलेल्या आहेत सा, सा सांगलीचे पोलीस सा अधीक्षक यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी संभाजी नगरला जाऊ नये अशा पद्धतीची विनंती केली होती त्यानुसार आम्ही छत्रपती संभाजीनगरला न जाता अकरा तारखेला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदाना दिवशी जे कुरुकर्मा औरंगजेबाच्या थडग्याचं उदात्तीकरण त्या ठिकाणी होत आहे त्या ठिकाणी राजकीय नेते जाऊन त्याच्यावर गलब चढवून नतमस्तक होतात त्याच्यासमोर नमाज पडतात त्याचबरोबर हजरत औरंगजेब नावानं त्या थडग्याच्या बांधकामावर बोर्ड लावलेला आहे हे त्या ठिकाणी सर्व काढून टाकावं हो। याच्यावर सर सरकारनं बंदी घालावी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे चालू आहे आणि त्यामध्ये हा प्रश्न हिंदुत्वादी आमदारांनी उपस्थित करावा यासाठी मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण मागणी आंदोलन करणार आहोत आणि कलेक्ट जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत तरी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी संभाजी भक्तांनी आणि राष्ट्रभक्तांनी उपस्थित राहावं असं हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो बेधड निर्भीड बिंधांस मांडणी